आपल्या आयुष्याची सव्वीस वर्ष औरंगजेबाने जे स्वराज्य बुडवण्यासाठी प्रयत्न केले ते स्वराज्य संपणं तर दूर, पण ते तितक्याच सामर्थ्याने त्याच्याच डोळ्यासमोर उभे राहिले आणि त्याच स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराजांची सून महाराणी ताराबाई आणि नातू शाहूराजे हे एकमेकाच्या विरोधात रणांगणात उभे राहिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्याच मावळ्यांनी जे स्वराज्य निर्माण करण्यासाठी आपल्या रक्ताचं पाणी केलं त्याच स्वराज्याचे दोन तुकडे झाले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या दोन गाद्या म्हणजेच सातारची गादी आणि कोल्हापूरची गादी कशी निर्माण झाली. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मोगलांनी रायगड ताब्यात घेतला. महाराणी येसुबाई आणि बाळ शाहूराजे यांना कैदेत टाकलं. त्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी स्वराज्य अकरा वर्ष सांभाळलं, पण इसवी सन सतराशे मध्ये राजाराम राजेंचा मृत्यू झाला. छत्रपती राजाराम राजेंच्या मृत्यूनंतर ज्येष्ठतेनुसार छत्रपती संभाजी महाराजांचा पुत्र शाहूराजे हे स्वराज्याच्या गादीवरती बसायला हवे होते, पण ते मोगलांच्या कैदेत असल्यामुळे महाराणी ताराबाई यांनी आपला पुत्र शिवाजी दुसरा यांना स्वराज्याच्या गादीवरती बसवले. मात्र बाळ शिवाजीराजे वयाने खूपच लहान असल्यामुळे महाराणी ताराबाई यांनी स्वराज्याची सर्व सूत्रे आपल्या हातात घेतली आणि तब्बल सात वर्ष स्वराज्य अबाधित ठेवले. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा आझमशहा याने चौदा मार्च सतराशे सात साली स्वतःला बादशाह घोषित केले आणि त्याचा वजीर जुल्फिकार खान याने त्याला एक सल्ला दिला की छत्रपती संभाजी महाराजांचा पुत्र शाहूराजे हे आपल्या कैदेत आहेत, त्यांना सोडून द्यावे, म्हणजे मराठी सैन्यात दुफळी माजेल. आणि पुढे घडलं सुद्धा तसंच. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान महाराष्ट्र विसरला नव्हता. सतराशे सात सालचे कित्येक सरदार सोळाशे एकोणनव्वद साली छत्रपती संभाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून लढले होते आणि त्यामुळे छत्रपती संभाजीराजेंचा मुलगा शाहूराजे जेव्हा मोगलांच्या कैदेतून सुटले त्यावेळेस अनेक सरदार त्यांना येऊन मिळाले. बुऱ्हाणपूर येथून आझमशहाने शाहूराजेंची सुटका केली. शाहूराजे महाराष्ट्रात येताच त्यांनी सर्व सरदारांना पत्रे लिहिली की मीच स्वराज्याचा खरा वारसदार आहे, सर्वांनी मला येऊन मिळावे. आणि अनेक सरदार शाहूराजेंना येऊन मिळाले. आणि या उलट महाराणी ताराबाई यांनी जाहीर केलं की थोरल्या शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं होतं ते छत्रपती संभाजी महाराजांसोबत संपलं. आता हे स्वराज्य राजाराम राजेंनी निर्माण केलं आहे, त्यामुळेच आपला मुलगा शिवाजी दुसरा हा स्वराज्याचा खरा वारसदार आहे. ताराबाईंची बाजू भक्कम होती. सरसेनापती धनाजी जाधव, रामचंद्रपंत अमात्य, खंडेराव दाभाडे, खंडोबा लाड चिटणीस असे अनेक नामांकित सरदार त्यांच्यासोबत होते. पण त्यांच्याच कित्येक सरदारांशी त्यांचे संबंध ताणलेले होते. शाहूंशी संधान साधल्यास मुलाहिजा होणार नाही अशा तंबीचे पत्र त्यांनी आपल्या सरदारांना पाठवले होते. आपल्या सोबत आलेल्या सरदारांना बरोबर घेऊन शाहूराजे ऑक्टोबर सतराशे सात साली पुण्याजवळच्या भीमा नदीच्या काठावर असलेल्या खेड या गावी छावणी करून राहिले. ताराबाईंच्या कारभारामुळे व कडक धोरणामुळे दुखावलेले सरदार हळूहळू शाहूंच्या पक्षात जाऊ लागले.
थोड्याच दिवसानंतर शाहूंशी लढण्यासाठी सरसेनापती धनाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली ताराबाईंचे सैन्य सज्ज झाले. ताराबाईंच्या सैन्यापुढे शाहूंचा टिकाव लागणं अवघड होतं. पण अकरा ऑक्टोबर म्हणजेच युद्धाच्या आदल्या दिवशीच्या रात्री काही ऐतिहासिक घडामोडी होऊन गेल्या आणि महाराष्ट्राचा इतिहास पूर्णपणे बदलला. आणि त्या घडामोडी घडवणारी व्यक्ती होती बाळाजी विश्वनाथ. बाळाजी विश्वनाथ हे शाहूंचा संदेश घेऊन धनाजी जाधव यांच्याकडे आले आणि शाहू स्वराज्याचे खरे वारसदार आहेत हे धनाजींना पटवून दिलं. आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजेच बारा ऑक्टोबर सतराशे सातला लढाईला तोंड फुटलं. पण ताराबाईंचे सरसेनापती धनाजी जाधव यांनी मारलेली पलटी पाहून ताराबाईंच्या सैन्याला काय घडतं हेच कळत नव्हतं. माघारी पळून जाण्याशिवाय दुसरा पर्याय ताराबाईंच्या सैन्याकडे राहिला नव्हता. खंडेराव दाभाडे यांना शाहूंनी कैद केलं आणि ताराबाईंच्या सैन्याचा प्रचंड मोठा पराभव झाला. थोड्याच दिवसात शाहूंनी रोहिडा, तोरणा, सिंहगड, राजगड असे अनेक किल्ले आपल्या ताब्यात घेतले. एक जानेवारी सतराशे आठला सातारचा अजिंक्यतारा देखील शाहूंनी आपल्या ताब्यात घेतला. बारा जानेवारी सतराशे आठला शाहूंचा साताऱ्यात राज्याभिषेक झाला. ते हिंदवी स्वराज्याचे छत्रपती झाले. satara ही स्वराज्याची चौथी राजधानी झाली.
त्यावेळेसच कोल्हापूरचे करवीर प्रांत आणि पन्हाळा ताराबाईंच्या ताब्यात होता.
त्यानंतर स्वराज्याच्या उत्तरेस शाहूराजेंचा प्रांत तर दक्षिणेस महाराणी ताराबाईंचा प्रांत अशी परिस्थिती निर्माण झाली होती. या घटनेमुळे स्वराज्यात दोन भाग पडले. कोल्हापूरचे राज्य ताराबाईंकडे तर सातारचे राज्य शाहूराजेंकडे आले. अशा प्रकारे छत्रपती घराण्याच्या दोन गाद्या तयार झाल्या. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.